नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे आणि त्याचा श्रीकृष्णाशी असलेला संबंध आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. धार्मिक ग्रंथांमध्ये याला भगवान श्रीकृष्णाचा प्रिय महिना असे म्हटले आहे. मार्गशीर्षाच्या शुभ मुहूर्तावर भगवान श्रीकृष्णाची अनेक रूपात पूजा केली जाते. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची परंपरा आहे. जप, तपश्चर्या आणि ध्यान केल्याने माणसाचे बिघडलेले काम पूर्ण होते असे मानले जाते. तसेच भगवान श्रीकृष्ण मनोकामना पूर्ण करतात. शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांनी स्वतःला मार्गशीर्ष म्हणून वर्णन केले आहे. श्रीकृष्ण म्हणतात, बृहत्साम तथा सामना गायत्री छंद सामहम मासाना मार्गशीर्ष हरुमृताना कुसुमा कर. अर्थ असा आहे, समासांमध्ये मी बृहत्सम, श्लोकांमध्ये गायत्री, महिन्यांमध्ये मार्गशीर्ष आणि ऋतूंमध्ये मी वसंत ऋतू आहे. या श्लोकाद्वारे श्रीकृष्णांनी मार्गशीर्ष महिन्याचे वर्णन केले आहे. आता पाहूया मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांनी मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व दिले आहे. या काळात विहित पद्धतीनुसार उपवास आणि नामजप केल्याने अनेक पटींनी अधिक फळ मिळते. यासोबतच श्रीकृष्णाच्या शिकवणीचा अभ्यास करणे, भगवद्गीतेचे पठण करणे आणि या महिन्यात श्रीकृष्णाची पूजा करणे अत्यंत फलदायी आणि ज्ञानवर्धक मानले जाते. वैदिक पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या 1 डिसेंबर 2024 रोजी आहे, तर मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर 2024 पासून सुरू होत आहे. आता पाहूया मार्गशीर्ष सणाला श्रीकृष्णाची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यात भक्त भगवान श्रीकृष्णाची विशेष पूजा करतात. यावेळी श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करणे, लोणी आणि साखरेचा प्रसाद आणि दिवा लावणे पुण्यकारक मानले जाते. यासोबतच गायत्री मंत्र आणि विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.